मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत ओझर्डेचे पतित पावनचे यश. वाई तालुक्यातील पतित पावन विद्या मंदिर ओझर्डे या विद्यालयाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमशील शाळा या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला. महाराष्ट्र शासनामार्फत विद्यालयास दोन लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित या विद्यालयामध्ये विविध उपक्रम, सामाजिक बांधिलकी व विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीवर हे विद्यालय कार्यरत असून इयत्ता पाचवी ते दहावी माध्यमिक विभागात द्वितीय क्रमांक मिळवून वाई तालुक्याला सातारा जिल्ह्यात व श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या सर्व शाखांमध्ये हे विद्यालय आघाडीवर असल्याचं दिसून येते. माननीय गट शिक्षण अधिकारी तसेच त्यांचे इतर परीक्षक यांनी केलेल्या परीक्षणानुसार हा क्रमांक विद्यालयाला मिळालेला आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक गिरीश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गुरुदेव कार्यकर्ते यांनी हे यश मिळवण्यामध्ये आपला मोलाचा वाटा दिलाय, असं उद्गार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश पिसाळ देशमुख यांनी काढलेला आहे. यानिमित्त आयोजित केलेल्या आनंद उत्सवामध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे व श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमा प्रेरणास्थान म्हणून ट्रॅक्टर ट्रॉलीतून सजवून ओझर्डे गावात मिरवणूक काढण्यात आलेली आहे. यावेळी विद्यालयाचा झांज पथक, लेझिम पथक तसेच विद्यार्थ्यांनी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग यांना ग्रामस्थांनी फेटे बांधून सन्मान केला. सर्व स्टाफनं यावेळी ग्रामदैवत पद्मावती माता मंदिर इथं विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत दाखवून दर्शन घेतलं. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांनी यांच्याकडून फटाक्यांची आतषबाजी सुद्धा करण्यात आली. या यशाबद्दल श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्य अध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके, सचिव प्राचार्य शुभांगी गावडे, विद्यासमिती अध्यक्ष श्री श्रीराम साळुंखे, संस्थेचे सीईओ कौस्तुभ गावडे, संस्थेचे सहसचिव, विभाग प्रमुख, सहाय्यक विभाग प्रमुख, विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटना पदाधिकारी यांनी विद्यालयाचं कौतुक करून अभिनंदन केले. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, ग्रामस्थ तसेच परिसरातील माध्यमिक व प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, गुरुदेव, कार्यकर्ते यांनी महाविद्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. विद्यालयानं सर्वांना पेढे वाटून आपला आनंदोत्सव साजरा केला.